चला बोला बोला, कुठे जायचंय? चला बोला, कुठे जायचंय?
मला आता पिक्चर मध्ये जायचंय. लय दिवस झाले हेच करतो. वनिता पण पिक्चर करायला लागली, मी कधी करणार?
आता इकडे आहात ना? हा, आता बसमध्ये आहात ना?
हा हा हा.
मग इथलं सांगा ना, कुठे जायचंय?
बाबा बाबुल बाबा बाबा बाबू बाबुलनाथ बाबुलनाथ.
इतक्या ठिकाणी जायचंय?
नाही नाही, फक्त बाबुलनाथला जायचंय.
फक्त बाबुलनाथ ना?
हा, बाबुलनाथ.
बाबुलनाथ.
तुम्ही तिकीट टाईप करून दिलं?
मी कंडक्टर आहे. मी टाईप करीन नाहीतर काय पण करीन. हा हा,
हा हा. बस सुटायला किती वेळ आहे?
बस सुटायची तेव्हा सुटेल. पॅसेंजर आले ना की बस सुटेल. आता तुमची सुटायची वेळ. हा, मस्त सुटून परफॉर्म करा.
अरे एका जहागीरदारीमध्ये लयच कॉन्फिडन्स झालाय.
खरंच. नाही नाही, ही मनाली वाटली कोण? मनालीला काय समजतात काय हे लोक? थांब, मला चढू दे.
अजून अजून सुटली नाही बस, कधी सुटणार?
नाही, तो कोण आहे बुटक्या? काय समजतो तो बुटक्या स्वतःला? हा?
नक्की कोण? दोन दोन आहेत, नक्की कोण?
नाही, एम्प्लॉई आहे म्हणून ह्या मनालीने सगळं ऐकून घ्यायचं का? हा? अरे बापाच्या जागेवर बॉस झालाय तो बुटक्या, आला मोठा शाणा.
मॅडम जरा हळू बोलाल का please?
Sorry sorry.
It's okay.
अरे बापा, तू कोण आहेस रे मला हळू बोल सांगणारा? तू कोण आहेस मला हळू बोल सांगणारा? नाही बोलणार, गो टू हेल.
बाई तुम्ही वेगळाच हेल लावताय, कळतंय का तुम्हाला? मी फक्त म्हटलं हळू बोला, एवढंच म्हटलं.
नाही बोलणार मी, मला नाही बोलायचं आता हळू.
नाही,
बोल, काय करणार आहेस तू? काय करशील काय सांग, काय करशील?
मी काय करेन, मी सध्या ढेकर देऊ शकतो, जरा अजीर्ण झालं तेवढंच करू शकतो.
हा,
हे बघा मॅडम, तुम्ही उगाच ना तुमच्या बॉसचा राग माझ्यावर काढताय, कळतंय का?
मला हे तेच म्हणायचंय. बॉस,
काय?
तुला कसं कळलं मी बॉस बद्दल बोलते ते?
हा?
ओके, एक मिनिट, म्हणजे तू माझं बोलणं लपून लपून ऐकत होतास?
ओ नाही नाही, ओ नाही नाही, मी कसं काय ऐकेन तुमचं बोलणं? अहो तुम्ही बोलत नव्हतात, जवळजवळ केकाटत होतात बाई.
काय म्हणालात?
हा म्हणजे 10 वाजता गरबा बंद करायचा आहे म्हणून शेवटचे 10 मिनिटं बँजोवाले कसे जीव काढून वाजवतात, तसं चाललेलं जवळजवळ तुमचं बाई. मी कशाला ऐकेन?
नाही, ते सगळं जाऊ दे, मी केकटणं वगैरे, पण तुम्ही मला फॉलो करताय असं वाटतंय.
मी का फॉलो करेन तुम्हाला?
नाही,
तुम्हाला फॉलो करायला तुम्ही the great प्रसाद खांडेकर आहात का?
कोण आहे हा? कोण कोण आहे?
ते नाहीये महत्वाचं.
नाही, ते महत्वाचं विषय नका सोडू, कोण आहे ते सांगा.
ऐका ना बाई, हे बघा, ऐका, हे बघा, तुम्ही उगाच उगाच त्रागा करून घेताय, जरा शांत.
नाही, कोण आहे तो? अंगाचटीला यायचं नाही.
नाही नाही हो,
अंगचटीला यायचं नाही, हात नाही लावायचा.
अहो अंगच हे बोटसाठी पण नाही झालं.
काय
मी फक्त मी धीर देतोय तुम्हाला.
कशाला? मी मागितला धीर तुमच्याकडे?
नाही नाही, ऐक ऐक ऐका
हा, कोण आहोत कोण आपण? आपलं नातं काय आहे? मी प्रेयसी आहे का? मी म्हणलं का असं आपलं काही झालंय का आपलं?
बाई, हो बाई, काय
मी असं असं केलंय का तुम्हाला?
नाही बाई, काय
काय नातं आहे आपलं? आहे का कोणी मी तुमची?
बाई बाई उगाच तुम्ही भडक, शांत व्हा बाई, बाई शांत व्हा, शांत व्हा
मग उगाच अंगचटीला येतोय. मी शांतच आहे, मी शांत आहे. मनाली किती शांत आहे ना, अजून तुम्ही अनुभव नाही घेतलात. मनालीने शांततेचा उच्च अंक गाठलाय. घरी आहे ना, घरी मला शांततेचं प्रतीक म्हणतात, प्रतीक. मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत आहे.
बाई, ओरडू नका. दुसराच एपिसोड आहे, आताच आवाज द्यायचा, आताच जॉईन केलं तुम्ही एकतर.
मी शांत आहे.
हा तुम्ही एक काम, तुम्ही पाणी देऊ, पाणी तुम्हाला, पाणी.
मी ठरवेन काय करायचं ते. मी पाणी पियेन, नाही तर पाण्याने सगळी अंघोळ करेन मी.
ओ काय करताय तुम्ही बाई? काय बाई, कशाला?
मी ठरवेन काय करायचं ते, तुम्ही नका मला सांगू.
मी
इथे बॉस डोकं खातो, तिथे लोक डोकं खातात.
बाई तुमचे 50 रुपये पडले.
तुझ्या तर आता 50 रुपयात मला विकत घ्यायला निघालायस तू.
अहो काय बोलताय?
या 50 रुपयात विकत घ्यायचं ठरवलंयस मला?
अहो मी का विकत घेऊ तुम्हाला? आठवड्यात 4 दिवस तुम्ही सहन होत नाही, विकत घेऊन काय करू? काय बोलले? ऐका ना, अहो हे
चल रे चल. माहितीये माहितीये, तुम्हा पुरुषांची आयडिया ना मला चांगलीच माहितीये. एखादी माझ्यासारखी अशी सुंदर स्त्री दिसली, काय केलं काय केलं?
नाही नाही, दातात अडकलं होतं बाकी.
माझ्यासारखी एखादी सुंदर स्त्री दिसली की तिला म्हणायचं एक्सक्यूज मी मॅडम, तुमचे 50 रुपये पडलेत. मग ती बिचारी काय करणार, हो thank you so much, किती प्रामाणिकपणा आहे तुमच्यात, असं ती म्हणणार. मग तुम्ही तिच्याशी गप्पा मारणार, तिच्याकडनं मोबाईल नंबर घेणार, तिच्याशी <laughs> असं खिदळणार, चॅटिंग करणार, तिला भेटायला बोलवणार, मस्तपैकी लग्नाच्या बाता मारणार आणि मग मज्जा मारून तिला सोडून देणार.
50 रुपयात एवढं सगळं करतात लोक. बाई हे माझेच पैसे होते, सॉरी, माझी चूक झाली मला.
है ना, है ना, है ना, बरोबर ना, बरोबर. आता कसे तुमचे निघाले पैसे?
बाई तुम्ही आल्यापासून का ओरडता माझ्यावर? आपला काही संबंध आहे का?
हो, आपला संबंध आहे, आपण एकमेकांचे सहप्रवासी आहोत.
हा काय अहो, सहप्रवासी का मांडीवर बसलोय तुमच्या मी?
काय बोलताय
अहो काय बडबडताय मॅडम? हे बघा मॅडम, माझा
मॅडम? का मॅडम का? काय नातं आहे आपलं?
नाही म्हणजे तसं नाही.
मॅडमचं नातं आहे माझं तुमचं? आपण काय ऑफिसमध्ये बसलोय? तर टुडे is our agenda, असं काही झालंय आपल्या?
हे एका
मॅडम काय मॅडम?
ओके फाईन. हे बघा मिस,
मिस काय?
इथे शाळा चालू आहे? हा, मी शिक्षिका आहे का तुझी? तू विद्यार्थी आहेस का माझा? छेडी लागे छम छम विद्या येई असं काही चाललंय का इथे? करते का मी? मिस काय मिस? ते तिथे शाळेत. हा, मी तुला कोंबडाही व्हायला सांगितलेलं नाहीये. बरं तो होऊ शकत नाही का? एवढी ढेर वाढून ठेवली स्वतःची. मिस म्हणतायत, मॅडम म्हणतायत.
हे बघा ताई,
ताई काय ताई? भैया मेरे राखी के बंधन को निभाना. येता येता तुम्ही रक्षाबंधनला येता माझ्याकडे, माझ्याकडनं राखी बांधून घेता, मला गिफ्ट देता देता. ताई काय ताई?
माय लेडी, हा हे बरं आहे. सी माय लेडी.
जीभ कशी झडत नाही रे तुझी. लेडी काय लेडी? घरी आई बहिणींना लेडी म्हणतोस का? ए आई लेडी, ए मावशी लेडी हाय असं म्हणतोस?
अगं सटवे काय बोलू बा?
Mind your language, mind your language. एक स्त्री इथे उभी आहे, पुरुषासारखा पुरुष तू बसून राहिलायस. काही एथिक्स आहेत की नाही? एथिक करत नाही तुम्ही.
या पंचला त्याने 3 तोफांची सलामी दिली बघ. अरे ती सलामी देण्यापेक्षा ती तोफ हिच्यावर टाक ना.
काय म्हणाला?
बाई मी फक्त एवढंच बोलतोय, हे तुम्हाला बसायचंय मग आधी सांगायचं ना, मी उठलो असतो, एवढं कशाला करायचं? एक ठीक आहे तुम्ही बसा, मी उभा राहतो. या
का बसा का बसा? मी कोण आहे?
म्हणजे
दुबळी आहे मी. हा, मी स्वतःच्या पायावर उभी नाही राहू शकत? हे बघा, एवढं सुद्धा करू शकते मी. मला नाही आहे सिंपथी दाखवायची, स्त्री दाक्षिण्य उगाचच. बसा.
माझं चुकलं, तुम्ही उभ्या राहा, मी बसतो. ओके
लाज वाटते का? लाज? ऑर्डर सोडताय तुम्ही माझ्यावर? हा, ऑर्डर सोडताय तुम्ही माझ्यावर? बसा काय बसा, उभ्या राहा. तुम्ही कोण आहात माझे?
मरो मी जातो इथून, मला जायचं.
ए जाड्या थांब.
हे आता डायरेक्ट होतं जाड्या बिड्या, म्हणजे बुटका काय तो कोण कळलं नाही, जाड्या डायरेक्ट होतंय.
मग तुला काय हडक्या बोलायचं?
अहो पण कशाला, अहो पण जाड्या आणि हडक्या कशाला बोलताय तुम्ही?
अरे तुझं नख तरी आहे का हडकं? हा,
बोलायचं तर ओ थांबा ना, एवढं बोल ना.
मला नाही थांबवायचंय तुम्हाला.
मग मी जातोय ना.
पण मग जा, मी कुठे धरून ठेवलंय?
अरे बाई तू मरू, मी जातो, मला थांबायचं.
बसा.
मी स्वगत बोलतोय माझ्याशी, तुझ्याशी नाही बोललोय. बाई का छळताय? बघा माझं तर ना डोकं फिरायला लागलं, तुम्हाला सांगतोय.
मग तुम्ही काय करणार? मारणार मला?
आ नाही नाही नाही, अहो नाही, अहो मी कसा हात उचलू, अहो मी नाही हात उचलू शकत, मला माझ्यासाठीच हात उचलायला कंटाळा येतो.
हे हात का उचललाय? नाही मला मारणार, कानाखाली मारणार माझ्या. मग हे काय केलं?
एकदा उचललेला खाली ठेवलेला हात मी परत नाही उचलत लवकर. खाज पण अगदी सहन नाही झाली तर उचलून हे करतो. मी कसा हात उचलेन तुमच्यावर?
नाही, पण मनात इच्छा असेल ना, या सटवीला ना चांगला धडा शिकवायचा, चांगली सणसणीत कानाखाली मारायची, असं तर मनात येत असेल ना तुमच्या. नाही नाही, होऊ दे, सगळं तुमच्या मनासारखंच होऊ दे. तिकडे घरात नवरा माझी मुस्कटदाबी करतो, हा बॉस बॉस ऑफिस मध्ये मुस्कटदाबी करतो, इथे तुम्ही सगळे माझी मुस्कटदाबी या मनालीची ना नुसती मुस्कटदाबी मुस्कटदाबी नुसती मुस्कटदाबी करून ठेवली.
नाही हे बघा, नाही बाई ऐका ऐका, मुस्काट फोडी का बस इकडे, बस बस इकडे. आवाज काढायचा नाही. चेचिन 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 आवाज काढला सर, एकदम आवाज बंद. मनाली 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 कुल्लू मनाली, एक शब्द काढायचा नाही तोंडात, आवाज बंद, आवाज बंद.
दुसराच आठवडा चालू आहे.
चालेल, आवाज वाढवणार मी, चालेल, मी आवाज वाढवणार. रडायचं नाही. पाणी आत घे, पाणी आत घे, आत घे पाणी. रडायचं नाही, पाणी आत घे. आवाज नाही काढायचा, एक शब्द काढायचा नाही. अन्याय अन्याय मनाली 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 मनाली, काय म्हणाली? हा म्हणाली, काय म्हणाली? अगं तुझ्यावर काय टवळे, माझ्यावर अत्याचार चाललाय. तिकडे बायको घरी छळते, शेजारी छळते, मच्छीवाली बोलू नको, भाजीवाले बोलू नको, कामवाले बोलू नको, सगळे मला हरतोड करतात. तिकडून पळून इकडे आलो तर हे बेडूक. ड्राव काय ड्राव? बेडूक आहेस? ड्राव काय करते? बेडूक आहेस?
ड्रायव्हरला सांगते लवकर सोड.
आवाज बंद, आवाज बंद म्हटलं. आवाज, एक शब्द काढायचा नाही तोंडातून, कळलं? शब्द काढायचा नाही तोंडातून. रडायचं ना. डोळे पाणी आत घे, पाणी आत घे, पाणी आत घे.
चलो तिकीट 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 द्या.
आवाज खाली कर, खाली कर आवाज. एकदा जागीरदार माईक कान पडीत सगळी जागीरदारी बाहेर काढेन. आवाज खाली कर.
तिकीट कुठला हवंय
मग हे काय मगाशी बारशेची हे दिलीस, पत्रिका दिलीस बारशेची, मी घेतले ना तिकीट. आता कोण आलंय नवीन? ही आली ना, हिला विचार, चल हिला विचार.
तुम्हाला? काय हवंय?
एक पाली हिल द्या,
हा पाली हिल सगळं तू घे, सगळं पाली हिल तू घे. मग पाली हिलची लोक कुठे जाणार? पाली हिल घ्यायला आली त्याच्याकडे. पाली हिलचं तिकीट हवंय ना, मग बोल पाली हिलचं तिकीट द्या, बोल.
एक हिल पालीच.
हिल्ली पिल्ली कुठली? बापाने बांधलं हिल्ली पिल्ली? बापाने बांधलं का हिल्ली पिल्ली? हा Pali Hill. बोल. रडायचं नाही, पाणी आत घे, पाणी आत घे. रडायचं नाही, पाणी आत घे. बोल, पाली हिलचं तिकीट द्या.
एक पाली हिलचं तिकीट द्या.
दे, पाली हिलचं तिकीट दे. काय ए कर्णाची औलाद, पैसे कोण बाप घेणार का? पैसे कोण घेणार? माझ्याकडे पैसे मागितलेस ना, पैसे माग, पैसे माग.
पैसे द्या ना.
काय भिका मागतोयस? सरकारी कर्मचारी आहेस ना, रुबाबदारपणे माग, पैसे माग.
ओ पैसे द्या ना.
कान पडत मारेन. बाईशी अशा आवाजात बोलतोय, असा आवाजात बोलतोय बाईशी. रिस्पेक्ट देऊन बोल तिला. बोल.
मला पैसे द्या.
हा. तिकीट
तिकी तिकी कालू तिकी ते किती विचारायचे असेल ना, मग किती तिकी काय तिकी?
नाही नाही किती किती किती
राबा
राबा. हा, शेवटपर्यंत राबायचं. 12 आहे ना, मग 12 बोल, 12.
बारा बारा बारा.
देती हूँ.
हिंदी कशाला, हिंदी कशाला बोलली, हिंदी कशाला बोलली, हिंदी कशाला बोललीस तू? इकडे बस, जाशील खिडकीतनं बाहेर. इकडे बस, इकडे बस.
तुमचा फोडीन मग.
हिंदी कशाला बोललीस?
मग होतील ना तुमचे
हिंदी कशाला बोललीस? इकडे बस, इकडे बस. हिंदीत बोलणार आहेस?
खूप बोलताय तुम्ही मला.
पैसे दे, पैसे दे.
इधरच इथेच ठेवले होते
शोध शोध, अख्ख्या पर्समध्ये संसार घेऊन फिरतेस, शोध. मग क्लिप मी येते, मग माझ्यावर राग करते. तुझा क्लिप मी येते, माझी काय चूक?
मी नाही क्लिप ठेवली इथे,
आ, तुझ्या क्लिप मी येते ना, माझी काय चूक? महत्वाचे कागदपत्र तिकडे कपाटात ठेवून द्यायचे, इथे आपलं पावडर पिवडर लावायची ते ठेवून द्यायची, आमची काय चूक आहे याच्यात? आ, अगं ती चिक्की वितळली ग, गुळ बाहेर निघालाय. फेक ती चिक्की आता.
इथेच ठेवले होते मी. इधरच इथे इथे सर
सर सर काय शिकवणीला येतेस माझ्याकडे? शिक्षक आहे मी तुझा. सर काय सर?
नाही सर नाही, दादा
आ दादा आहे? रक्षाबंधन करतेस?
नाही.
तुझी मारामारी झाली की मी जातो तिकडे सॉल्व्ह करायला. हा, तुला वाचवतो मी.
काय बोलू तर मिस्टर.
हा, मी मिस्टर, तुम्ही मिसेस. चल आपण जाऊया घरी.
हा चला जाऊ.
काय जाऊया, बस इकडे.
हे माझे पैसे आहेत, मगाशी पडले हे माझे ते.
हे माझे पैसे आहेत आणि मी ते चपाती सोबत खाणार आहे.
अरे तू पैसे खाल्ले.
दुनिया खाते मी खाल्ले, आज काय दुनिया खाते पैसे आज मी खाल्ले. हिच्याकडे पैसे नाही आहेत, तिकीट नाही, हिला बाहेर काढ, बाहेर काढ हिला
नको नको, मला जायचं बाहेर, मला शॉपिंग करायची, मला पालीला जाऊ दे.
बाई बाहेर वा.
लगेच बाहेर वा. हा, जर का माणूस की माणूस की लगेच बाहेर वा. हा, बाहेर काढ, लगेच बाहेर वा. माणूस काय आहे की नाही?
आहे आहे.
हे घे हिचे पैसे, हिला तिकीट दे, दे हिला तिकीट दे, तिकीट दे हिला पाली हिलचं.
एक पाली हिल.
का लगेच फाडून मला टाईप करून हिला फाडून टाईप कर, टाईप कर.
एक पालील.
दे तिला.
Thank you so much, thank you so much. उपकार केलेस हा, मनालीला तिकीट देऊन उपकार केलेस. आता पुन्हा विचारायला येऊ नकोस तिकीट काय ते.
का सगळा समाज भडकलाय काय माहिती.
दादा, बस पंप हाऊसला थांबेल का हो ही?
कंडक्टर आहे मी, कंडक्टर आहे. मला कशाला विचारतो, कंडक्टर आहे का मी?
एवढे का रागवले तू?
आई आहे का मी तुमची? मुलगा आहेस का तू माझा? सांग सांग म्हणतोय. मनाली ह्याच्यासाठीच बसले का इकडे? मनालीला काम धंदेच नाहीयेत काही. हे का रागवलेत, ते का रागवलेत?
दादा, ते पंप हाऊसला जाणार का ही बस?
आधी त्याला विचारलंस ना, कंडक्टर मी आहे तरी त्याला विचारलंस ना शहाणपणा करून.
ए?
आता मला का विचारतोय? त्याला विचार ना, त्याला विचार ना. मला विचारतोय, मोठा आलाय, मला विचारतोय.
तू काय बघत बसलायस? वाजव ना, नॉनसेन्स कळत नाही काय?
ए, तू काय झोपत असतोस? वाजव, सीट संपलंय.